नव्याने जाहीर झालेल्या पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप आराखड्यामुळे तळेगाव ढमढेरे गावचे दोन तुकडे करण्यात आलेले असल्याने तसेच तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गट नाव वगळल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. याबाबत वृत्तपत्र, न्यूज चॅनल बातम्या प्रसिद्ध होताच सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती झाल्याने नागरिकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. याची दखल घेत आमदार सचिन अहिर यांच्याकडून अधिवेशनात लक्षवेधी देखील उपस्थित करण्यात आली. राजकीय स्वार्थापोटी तळेगाव ढमढेरे गावाची विभागणी दोन गटात करून गावचे सामाजिक, ऐतिहासिक, राजकीय अस्तित्व संपवण्याचा तसेच गावातील एकी तोडण्याचा राजकारण्यांचा डाव असून तो मोडीत काढण्यासाठी शुक्रवार दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी तळेगाव ढमढेरे गावकऱ्यांनी कडकडीत बंदचे आवाहन केलं असून अत्यावश्यक सेवा वगळता शासकीय कार्यालय देखील बंद ठेवण्यात येणार आहेत. तसेच मारुती मंदिर ते एसटी स्टँड चौक निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयाजवळ विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलंय. यासाठी शासकीय यंत्रणांना देखील आमंत्रित करण्यात आल्याचं ग्रामपंचायत अधिकारी राजेंद्र तुकाराम सात्रज यांनी सांगितलंय. उद्या होणाऱ्या ग्रामसभेमध्ये घेतलेल्या चुकीच्या निर्णयाचे तीव्र पडसाद उमटणार असून राजकीय नेतेमंडळी, गाव कारभारी, ग्रामस्थ एकत्र येऊन काय निर्णय घेतात याकडे तालुक्याचं लक्ष लागलंय.
धन्यवाद सभापती महोदय. शिरूर तालुक्यातील प्रचंड राजकारण अ, आणि तळेगाव ढमढेरे गावाचे नव्याने जाहीर झालेले झेडपी व पंचायत समितीचे गट या गणाच्या माध्यमातून विभागणी दोन गटात झालेले आणि गावकरमध्ये प्रचंड संताप झालेला आहे. सोशल मीडियामधून पण देखील याच्या बाबतीत तो अ, विरोध दर्शवण्यात आलेला आहे आणि या गावाची एकी तोडण्याचा हा प्रयत्न आहे म्हणून सभापती महोदय तातडीने लक्षात घालण्यात यावे.